अरे, या कुलगुरूचं करायचं काय? अरे, या कुलगुरूचं करायचं काय?
हॉस्टेल आमच्या हक्काचं.
हॉस्टेल आमच्या हक्काचं. जय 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 भीम! जिंदाबाद, विद्यार्थी एकता जिंदाबाद!
एकता! विद्यार्थी.
काँग्रेस, NSUI, NSF, NSFI, SFI तर्फे आज आम्ही विद्यापीठात निषेध आंदोलन करत आहोत. विद्यापीठ प्रशासनाने नुकतेच क्रीडा महोत्सव आयोजन करण्यासाठी वसतिगृह खाली करण्यासाठी परिपत्रक काढलेले आहे, जे की अन्यायकारक आहे. विद्यार्थी हे दिवाळी सुट्टी संपताच नुकतेच विद्यापीठात वसतिगृहात आले आहेत आणि परीक्षेची तयारी करत आहेत. डिसेंबर महिन्यात नेटसेटची परीक्षा आहे, MPSCची परीक्षा आहे, SSCची परीक्षा आहे आणि पोलीस भरतीची परीक्षा पण चालू आहे. भरतीची तयारी करतात बरेचसे विद्यार्थी. आता त्यांनी सर्व पसारा घेऊन त्यांच्या घरी जायला हे कुलगुरू सांगतायत. आता कुलगुरूंना मला हे विचारायचं आहे की जर आपण विद्यार्थ्यांना सांगतायत घरी जाण्यासाठी, ठीक आहे, अगोदर आपण आयोजन करण्यासाठी स्वतःचा शासकीय बंगला खाली करून घ्यावा, मग आपल्याला कळेल की विद्यार्थ्यांना किती त्रास होतो, आपल्यालाही समजेल त्यानुसार. म्हणून आम्ही आपल्यामार्फत सांगू इच्छितो की शासनाने, विद्यापीठ प्रशासनाने त्वरित हा निर्णय मागे घ्यावा. जर त्यांनी हा निर्णय मागे नाही घेतला तर यापेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही विद्यापीठात आंदोलन करू.